दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. लकडगंज येथे राहणारे फिर्यादी मीर सैफ अली मीर अख्तर अली सय्यद यांचा प्रॉपर्टी डीलरचा व्यवसाय असून फिर्यादीने शेख वसीम उर्फ चिर्या याच्याजवळून एक लक्ष रुपये उधार घेतले होते. काही दिवसांनी आरोपी शेख वसीम उर्फ चिर्या व त्याचे चार साथीदार गैरकायद्याची मंडळी जमवून फिर्यादीच्या घरात प्रवेश करून आरोपीने फिर्यादीस हातबुक्कीने मारपीट केली व त्याच्या इतर साथीदारांनी बेडरूमचे दार बंद करून फिर्यादीच्या बाजूला उभे होते. त्यावेळी आरोपी शेख वसीमने बंदूक काढून फिर्यादीस मेरे एक लाख रुपए और अलग से तेरे पास के पचास हजार रुपए अभी के अभी दे, नहीं तो तुझे अभी जान से मार दूंगा असे म्हणून फिर्यादीस जीवाशी ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या दिशेने बंदूकमधून गोळी झाडली. फिर्यादी बाजूला सरकल्याने गोळी बाजूच्या पिल्लरला लागली असून गोळीचा आवाज झाल्याने घरातील मंडळी ओरडल्याने आरोपी ॲक्टिवा गाडी व ॲटोने तेथून पळून गेले. या घटनेची तक्रार फिर्यादीने लकडगंज पोलीस ठाणे येथे केली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी अनेक कायद्यान्वये गुन्हा नोंदवून आरोपीचा सद्गर्मीने शोध घेत असता गुन्हे शाखा युनिट क्रमांक तीनचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या माहितीवरून सापळा रचून शांतीनगर घाटाजवळ आरोपी शेख वसीम उर्फ चिर्या अफजल शेख या व त्याचे सोबतचे तीन आरोपी यांना अटक करून त्याच्याजवळून दोन अग्निशस्त्र मॅगझिन असलेले व तीन जिवंत काडतूस तसेच एक मोबाईल, एक शेंद्री रंगाची रेनॉल्ट ट्रिपल कंपनीची कार व दोन मोबाईल असा एकूण पाच लक्ष सत्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी लकडगंज पोलिसांच्या ताब्यात दिले असून पुढील तपास सुरू आहे.